विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodake, संस्थापक अध्यक्ष Sahakar Manch फाउंडेशन. Sahakar Manch फाउंडेशनवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत पतसंस्थेतील सभासदांचं प्रशिक्षण. आणि मग हे प्रशिक्षण घेत असताना मुळात हे प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेला प्रथम आपण समजून घेतलं पाहिजे. या संस्थेचं नाव आहे मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन. ही जी संस्था आहे ही संस्था सहकार क्षेत्रासाठी काम करते, सहकार क्षेत्राला बळकटीकरण करण्याचं काम करते. ही संस्था सहकार क्षेत्रातील प्रत्येक घटकासाठी काम करते. म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये जो घटक आहे त्या घटकाला ज्या पद्धतीचं तो काम करतो, मग लिपिक असेल, अधिकारी असेल, विशेष वसुली अधिकारी असेल, संचालक असतील किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील किंवा क्रेडिट सोसायटीचे म्हणजे पतसंस्थेतील सभासद वर्ग असेल, किंबहुना संचालक मंडळसुद्धा त्या ठिकाणी काम करत असताना ह्या प्रत्येक घटकाचं कामकाज प्रभावी होणं, त्यांना त्या पदावर काम करत असताना त्या पदाचा अनुभव किंवा कार्यप्रणाली समजून सांगण्यासाठी आपण ह्या ठिकाणी डिजिटल प्रशिक्षणाचा अवलंब केलेला आहे. मित्रांनो, ही संस्था एकूण 5 उपक्रम किंवा अभियानामध्ये काम करते. पहिलं अभियान आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. आणि मग डीजी सहकार प्रशिक्षण अभियानामध्ये एकूण 10 प्रकारचे प्रशिक्षण कोर्स डिझाईन केलेले आहेत. हे तुम्हाला कोर्स कुठे भेटतील?
तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन त्या ठिकाणी Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केल्यानंतर तुम्हाला हे ॲप त्या ठिकाणी दिसेल. ते ॲप डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर एकूण 10 प्रकारचे कोर्सेस तुम्हाला विविध पतसंस्थेमध्ये किंवा सहकारी संस्थेमध्ये काम करणाऱ्या घटकांसाठी डिझाईन केलेले कोर्सेस दिसतील. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कोर्स किंवा प्रशिक्षण जे आहे ते आहे सभासद प्रशिक्षण. या ठिकाणी मी थीम तयार केलेली आहे, सभासद प्रशिक्षण. प्रशिक्षण फी 100 रुपये. एकूण 3 महिन्यासाठी हा कोर्स आहे. त्याची थीम अशी आहे, ऑनलाईन. संस्थेचं नाव मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन. आणि मग ही 3 वर्षासाठी तुम्ही प्रशिक्षण त्या ठिकाणी बाय केलं, 100 रुपये त्याची फी आहे 3 महिन्यासाठी. मग तुम्हाला त्या ठिकाणी मी जर एखाद्या संस्थेचा सभासद असेल किंवा मला जर एखाद्या संस्थेचं सभासदत्व घ्यायचं असेल तर मी काय त्या संस्थेच्या गोष्टी पाहिल्या पाहिजे याचं संपूर्ण प्रशिक्षण त्या ठिकाणी ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती सभासदांसाठी डिझाईन केलेलं आहे. प्रथम लक्षात घ्या का जर तुम्ही एखाद्या संस्थेचं सभासदत्व घेत असाल, ठेवीसाठी असू, कर्जासाठी असू किंवा नातेवाईक तुम्हाला सभासद करून घेत असेल, मित्र परिवार सभासद करून घेत असेल, तरी पण तुम्ही त्या संस्थेकडून प्रथमतः वार्षिक अहवालाची मागणी केली पाहिजे. गत वर्षाचा वार्षिक अहवाल अभ्यासासाठी तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यांना सांगितलं की पाहिजे का किमान एक दिवस मला तुम्ही ह्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी वेळ द्या आणि मग मी तुमच्या संस्थेचं सभासदत्व त्या ठिकाणी स्वीकारतो. आणि मग अहवाल मिळाल्यानंतर तुम्ही काय गोष्टी पाहायच्या हे मुळात ह्या प्रशिक्षणामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, पुण्याचे गणेश निमकर जे बँकिंग क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत, आता जी समिती उच्चस्तरीय समिती स्थापन झाली त्या उच्चस्तरीय समितीचे ते सदस्य आहेत आणि ते प्रशिक्षण सभासद प्रशिक्षण तुमचं घेणार आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रशिक्षण किंबहुना सभासद प्रशिक्षण हे गरजेचं आहे. आपण आपल्या बाजूच्या इतर देशांचा जर विचार केला, नेपाळ आणि भूतान, तर त्या देशांमध्ये अशी सिस्टम आहे का जर पतसंस्थेचं तुम्हाला सभासदत्व घ्यायचं असेल तर त्या देशातील फेडरेशनचं किमान 3 तासाचं प्रशिक्षण घेतल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे उपलब्ध असलं पाहिजे, किंबहुना ते घ्यावं लागतं आणि मग तुम्हाला त्या पतसंस्थांमध्ये सभासदत्व दिलं जातं. म्हणजे ठेव ठेवायची असेल तरी आणि कर्ज घ्यायचं असेल तरी. अशा पद्धतीने इतर देशांमध्ये सभासदाला प्रशिक्षित केल्याशिवाय सभासद करून घेतलं जात नाही. ते छोटे देश आहे, तिथे गोष्टी शक्य आहेत, परंतु आपल्या देशामध्ये लोकसंख्या जास्त आहे, ह्या गोष्टी ॲडॉप्ट करणं थोडं कठीण आहे. पण ह्या संस्थेने ठरवले का पतसंस्थेमध्ये असलेला सभासद किंवा पतसंस्थेमध्ये होऊ पाहत असलेला सभासद, ह्या सभासदाला सहकारी संस्थेविषयी किंवा सहकाराविषयी पूर्ण ज्ञान त्या ठिकाणी द्यायचं का जेणेकरून तो जागरूक होऊन सभासद होऊ शकतो. उगाच एखादी संस्था जास्त व्याजदर देऊन तुम्हाला सभासदचं आमिष देत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही काय निर्णय घेतला पाहिजे. इतर संस्था ज्या आहेत त्या संस्थांचा अहवाल वाचन करताना तुम्ही प्रामुख्याने काय बाबी पाहिल्या पाहिजे. परिशिष्ट अ म्हणजे काय, परिशिष्ट अ मधल्या कुठल्या बाबींवरती तुम्ही अभ्यास केला पाहिजे. NPA म्हणजे काय, निव्वळ NPA म्हणजे काय, ग्रॉस NPA म्हणजे काय, कर्ज थकबाकी म्हणजे काय, थकबाकीचं प्रमाण म्हणजे काय, त्यातील संस्थेतील केलेली कर्ज वाटप कर्ज निहाय केलेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करून त्या संस्थेचं सभासदत्व घेतलं तर तुम्हाला ते फायदेशीर होऊ शकतं. जर तुम्ही पतसंस्थेचे सभासद आहात तर तुमचं सभासद म्हणून काय अधिकार आहेत, सभासद म्हणून तुम्हाला हक्क काय आहेत किंवा सभासद म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या पण काय आहेत, ह्या संपूर्ण गोष्टीचं तुम्हाला ज्ञान होणं गरजेचं आहे. म्हणून ह्या संस्थेने ह्या ठिकाणी पतसंस्थेतील प्रत्येक सभासदाला त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं ठरवलेलं आहे. ही प्रशिक्षण शुल्क जो आहे तो अगदी नगण्य 100 रुपये आहे. तुम्हाला परत सांगतो, तुम्ही प्ले स्टोअरला गेले आणि त्या ठिकाणी Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केलं तर हे ॲप तुम्हाला त्या ठिकाणी दिसतं आणि मग ते तुम्ही डाउनलोड करा आणि सर्च करा का सभासद प्रशिक्षण कुठे आहे, त्याला क्लिक करा आणि तो कोर्स बाय करा. आणि संस्थेच्या सभासदासाठी काय नॉलेज असलं पाहिजे हे नॉलेज तुम्ही त्या ठिकाणी घ्या. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे का मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन ही संस्थासुद्धा समजून घ्या. ही जी संस्था आहे सेवाभावी संस्था आहे. ह्या संस्थेची वेबसाईट आहे www.sahakarmanchfoundation.in. ह्या वेबसाईटला भेट द्या. ह्या वेबसाईटमध्ये तुम्ही प्रवेश करून त्या वेबसाईटचा पूर्ण अभ्यास करा. यामध्ये बोर्ड ऑफ डायरेक्टर कोण आहे, नंतर संस्थेची अभियानं काय आहेत, कशा पद्धतीने कार्यप्रणाली ह्या संस्थेची आहे, हे सगळं तुम्ही समजून घेतलं तर निश्चित पद्धतीने तुमच्या लक्षात येईल का ही संस्था सहकारी संस्थेतील प्रत्येक घटकासाठी काम करते. म्हणून मी तुम्हाला आव्हान करतो, ह्या सभासद सहकार प्रशिक्षणमध्ये तुम्ही सहभाग घ्या आणि ॲज अ सभासद म्हणून तुम्ही काय जागरूकता तुमच्यामध्ये कशी असली पाहिजे, संस्थेचा अभ्यास कसा केला पाहिजे, याचं पूर्ण नॉलेज ह्या ठिकाणी सभासद प्रशिक्षण ह्या प्रशिक्षण कोर्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही ऐकलात, पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.